आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की फौजदारी प्रकरणामध्ये चार्जशीट आल्यानंतर आरोपीस त्या चार्जशीटमधील कागदपत्रे, पंचनामे, जबाब, रिपोर्ट हे मान्य आहेत का अशी विचारणा केली जाते. त्यामधील जी जी कागदपत्रे मान्य आहेत त्या त्या कागदपत्रावरील साक्षीदार यांची साक्ष घेतली जात नाही. त्या कागदपत्रांना निशाणी क्रमांक दिला जातो. कागदपत्र कबूल केली म्हणजे ती सिद्ध झाली असे समजायचे का? तर होय, भारतीय पुरावा कायदा कलम 58 प्रमाणे कबूल केलेल्या गोष्टी सिद्ध करण्याची गरज नसते अशी तरतूद आहे. म्हणजेच admitted fact need not be proved. त्यामुळे कोणती कागदपत्रे कबूल करायची, कोणती कागदपत्रे नाकबूल करायची व ती कागदपत्रे कबूल केल्यानंतर त्याचा केसवर काय परिणाम होईल या सर्व बाबींचा विचार हा आपले वकील करीत असतात व त्यानंतर केसमधील कागदपत्रे कबूल करायची किंवा नाही हे ठरवत असतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.